व्यासपीठो आमेज आपू कुलस्वामिनी यामोगी माता ये आपण पूजन केयो. आपू या आजा या कार्यक्रमाला आपू सुरुवात केरी. या अक्कलकुवा तालुका तथा मोरांबा जिल्हा परिषद गटू आजा या आपू गवाडी गाम में शिवदूत संमेलन भी रियो. आजा या कार्यक्रमुले खास महत्व विशेष बाब है की का आपू ही जे भी शिवसेना शिवदूत वेरी, पन्ना प्रमुख वेरी, बूथ प्रमुख वेरी, तियाने आदरणीय AmshyaDada Padvi व आदरणीय Sankar Dada Padvi या वती की तियाने आपू टी शर्ट वाटप केनारा आहे. त्याचप्रमाणे तियारी या राज्य मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबोजी या नारी सन्मान केयो आणि नारी सन्मान कीन या संपूर्ण महाराष्ट्र राज्याम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या तिया बजावी आणि तिया लाभ आपू बठाई लेतलो आहे. जे भी उपस्थित आपू या भागोमेरिया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे भी लाभार्थी वेरी, माता भगिनी वेरी, तियान हे आदरणीय AmshyaDada Padvi, Sankar Dada Padvi या हस्ते तियाने आदेश मंजूर आदेशपत्र ही आपू वाटप केणार आहे. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रम आपू ही येता वेरी काही हे स्क्रीन लागविली आहे, मोठी टीव्ही लागविली आहे. आपू वच्चे या महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पोयरो तिया सुपुत्र खासदार डॉक्टर आदरणीय श्रीकांतजी साहेब आपुवारी ही जे भी आपू योजना लेते वेरी, आपने जे भी विकास कामे वेरी, तिया बाबतीत आपुवारी ऑनलाईन ही चर्चा केनारो आहे. तियाला जे एक अर्धो कलाक टाइम भी आहे, तिया पेल आपू या कार्यक्रमाला आपू सुरुवात की हो. आज या कार्यक्रमाला आदरणीय AmshyaDada Padvi विधान परिषद व आमदार तथा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संनियंत्रण समिती अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, त्याचप्रमाणे व्यासपीठ उपस्थित जियाल आपू अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघुल विधानसभा उमेदवार राखून आपू जियाल आगला केयो आपू तो फिक्स आमदार तथा जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती Sankar Dada Padvi हे उपस्थित आहे. तिया बी आपने टालेबाजीने स्वागत केलेलं. मंचोप जिल्हा परिषद प्रमुख नवरत्नजी टाक, युवा सेना माजी जिल्हाधिकारी ललित भाऊ जाट, खापरो माजी सरपंच जोलूदादा, या आपो जागेने डोगरीपाडाने पंचायत समिती सदस्य तथा माजी सरपंच आनंदराव, मंच उपस्थित मार्केट कमिटी संचालक कलादादा, आपू उमरकुवाने राजू दादा, मंच उपस्थित खापरने आलो हमारी युवा सेना जसराज पवार, अक्कलकुवा तालुका शिवसेना माजी तालुका प्रमुख मगनदादा वसावे, खापर शहर प्रमुख रवि पाडवी, या अंगणवाडी सेविका जे संघटना आहे त्या संघटना महाराष्ट्र राज्य संघटक राजू भाऊ पाटील, माजी सरपंच मोरंबा ईश्वरदादा, पेशरी देवने सरपंच आपो आम्हा मार्गदर्शक वसंतदादा, मार्केट कमिटी संचालक तुकाराम दादा, त्याचप्रमाणे बाटाजी उपस्थित आणि खासकीन आपू.